इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक सोबतच मिळवा कॅश कॅशबॅक शून्य टक्के डाऊन पेमेंट शून्य टक्के अँड बॅटरीज संपर्क त्र्यान पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच चैतन्य दूध आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध गाईचं शुद्ध गावरान तूप श्रीखंड आम्रखंड पनीर मँगो व्हॅनिला शाही लस्सी दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने तसेच चैतन्य पाणी बॉटल राहुरी तालुक्यातील घोरपरवाडी इथे मेंढपाळ महिलेच्या पालामध्ये घुसून विनयभंग करणारा वन विभाग कर्मचारी सागर वागचौरे याला येथे चार दिवसांमध्ये अटक न झाल्यास सोळा ऑगस्ट रोजी सकल धनगर समाजाच्या वतीनं राज्य महामार्गावरती चक्काजाम आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलाय रावरी तालुक्यातील घोरपडवाडी शिवारामध्ये अकरा ऑगस्ट रोजी दुपारच्या दरम्यान वन कर्मचारी आरोपी सागर वागचोरे हा एका मेंढपाळ महिलेच्या पालामध्ये घुसला त्यानंतर त्यानं पीडित महिलेचा विनयभंग केला याबाबत रावरी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी सागर वागचोरे याच्यावरती विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय आरोपी वाघचोरे हा पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये असताना त्याला अटक करण्याऐवजी त्याची खोटी फिर्याद घेऊन मेंढपाळ बांधवांवरती सरकारी कामामध्ये अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय ही बाब अतिशय अन्यायकारक आहे आरोपीस तात्काळ अटक करून त्याचं निलंबन करण्यात यावे अशी मागणी पोलिस निरीक्षक संजय ठेंगे आणि नायब तहसीलदार संध्या दळवी यांना दिलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे आरोपी सागर वागचोरे याला येत्या चार दिवसात अटक करावी तसेच त्याला सेवेमध्ये निलंबित करण्यात यावं अन्यथा सोळा ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता शेळ्या मेंढ्यांसह बांधव आणि हो, सकल धनगर समाज नगर मनमाड रस्त्यावरती चक्काजाम आंदोलन करणार आहेत असा इशारा विजय तमनर आणि ज्ञानेश्वर भाजकर यांनी दिलाय यावेळी राहुरी येथील वनविभाग कार्यालयाच्या आवारामध्ये समस्त धनगर बांधवांनी ठिया मांडून आरोपी सागर वागचोरे याला सेवेमधनं निलंबित करण्यात यावं अशी मागणी केली आहे यावेळी यशवंत सेना जिल्हा प्रमुख विजय मार्केट कमिटीचे सदस्य रामदास युवा तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर शेतकरी संघटनेचे सुरेश लांबे ओबीसी सेलचे अध्यक्ष भागवत झडे तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठानचे सदस्य दत्ताभाऊ खेडेकर भारत मतकर दत्तात्रय बाजकर अनिल डोलनार घोरपडवाडीचे सरपंच मैनाबापू शेंडगे उपसरपंच रेवननाथ करवड ज्येष्ठ नेते हरिभाऊ हापसे कुरणवाडीचे सरपंच काशीनाथ डवन उपसरपंच सुनील खिलारी माजी सरपंच शिवाजी खिलारी नानासाहेब साहेब करमड तसेच कुरणवाडी घोरपडवाडी चिंचाळे गडदे आखाडा बारागाव नांदूर पंचक्रोशीमधील अनेक मेंढपाळ या ठिकाणी उपस्थित होते मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर सिंग वन विभागाचा कर्मचारी सागर वाचोरे या कर्मचाऱ्यांनी काल दुपारी घोरपडवाडीच्या शिवरायामध्ये आमच्या मेंढपाळ भगिनीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला परंतु आमच्या भगिनीने त्याला जोरदार असं प्रत्युत्तर दिल्यामुळं त्याने त्या महिला भगिनीला आणि मेंढपाळांना दम दिला की तुमच्यावर मी तीनशे त्रेपन्न सारखा खोटा गुन्हा दाखल करणार आणि तुम्हाला जेलमध्ये बसवणार ही गोष्ट आम्हाला तत्काळ समजल्यानंतर आम्ही आमच्या महिला भगिनीच पोलीस स्टेशन गाठलं काल आम्ही जिल्ह्याचे एस पी साहेब राकेश वला आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे साहेब यांच्याशी संपर्क साधून आम्ही आमच्या महिला भगिनीची जी, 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 जी व्यथा होती तिच्यावर जो अत्याचार करण्याचा त्या सागर वाक्चरने प्रयत्न केला याची फिर्याद काल संध्याकाळी पोलीस स्टेशनला रितसर दाखल केली त्यावेळेस आम्ही पोलीस निरीक्षक संजय ठेंगे साहेबांना विनंती केली कि हा आरोपी सागर वाकचोरी याच ठिकाणी पोलीस स्टेशन मध्ये आहे त्याला तात्काळ अटक करा परंतु पोलीस प्रशासनाने त्याला अटक न करता उलट संध्याकाळी आम्ही ज्यावेळेस स्टेशन मधून निघून गेलो त्यावेळेस आमच्या सात ते आठ मेंढपाळ बांधावर तीनशे त्रेपन्न सारखा खोटा गुन्हा दाखल केला आणि हा खोटा गुन्हा दाखल करून आम्हाला आमच्या मेंढपाळ बांधावर अतिशय मोठा अन्याय आणि अत्याचार या वन विभागाच्या या कर्मचाऱ्याकडून सुरू आहे याच आज आम्ही तहसीलदार आसन पोलिस निरीक्षक परिक्षेत्र अधिकारी यांना या आम्ही आमच्या बांधव समाज संघटनेच्या वतीने देवळकर सामाजिक प्रतिष्ठान राऊत तालुक्याच्या वतीने निवेदन दिलं आहे की या सागर वाघचौरेने जे वाईट असं कृत्य केलं आहे त्याला कुठल्याही प्रकारे आपण पाठीशी घालू नका त्याच्या त्याला तात्काळ अटक करा त्याचं वन विभागातून निलंबन करा आणि त्याच्यावर अतिशय मोठी कायदेशीर कारवाई केली पाहिजे आम्ही चार दिवसाचा अल्टीमेटम या प्रशासनाला दिला आहे जर चार दिवसामध्ये त्याला अटक झाली नाही त्याचं निलंबन झालं नाही तर सोळा तारखेला नगर मनमाड हायवेवर आम्ही आमचे बिराड मेंढपाळ मेंढ्या गाया गुरं वासरं याच्यासह आम्ही अक्षरशः आमचं बिराड रस्त्यावर ठेवून आम्ही करणार आहेत आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही आमच्यावर किती कुठल्याही प्रकारचे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न जरी झाला तरी आमच्या या भगिनीला न्याय मिळाल्याशिवाय आणि ह्या सागर चौऱ्याला अटक आणि निलंबन झाल्याशिवाय आम्ही रस्त्यावरून हटणार नाही मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर सिंह चोवीस तास राहुरी